स्वागत आहे आपल्या मराठमोळ्या चॅनेलमध्ये, ज्याचं नाव आहे मावळ माती. आणि हो, चॅनेला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
नमस्कार शेठ.
नमस्कार.
आ, शेठ, आज करंजगाव घाटीवर आलात तुम्ही.
हा,
आ, आज अ, कुठली गाडी पहिली आणणार आहे?
गाडी आता गोल्डन आणि टायगरची पहिली.
बरं शेठ शेठ आज त- तुमचं पहिले संपूर्ण नाव आणि माही अ, हे सांगा.
माझं नाव Vaishnav बाळासाहेब आगळमे, राहणार साते मावळ.
साते मावळ.
हम्म.
बरं शेठ, तुम्ही याच्या अगोदर कुठल्या कुठल्या टॉपच्या गाड्या आणल्या?
गाड्या सगळ्या आणल्या टॉपच्या तशा. रोमनची आणली, ताजची आणली, हरण्याची आणली, बल्लीची आणली, सोन्याची आणली, गोल्डन सगळ्या गाड्या आणल्या.
बोला. हां, यायची आता बैल उतरवल्यात.
बरं, हा छंद कसा लागला शेठ तुम्हाला?
छंद म्हणजे आमच्या कधी पहिली बैल होती तेव्हापासून छंद लागला.
हां, बरं बरं या.
पहिले स्वतःची गाडी आणली काय घरची?
हा, स्वतः स्वतःची घरची गाडी आणली तेव्हापासून छंद लागला.
बरं, गाडी व्यतिरिक्त तुम्ही अजून काय करता दुसरा?
दूध धंदा आहे आपला, म्हशी आहे घरी, शेती.
घरी घरी ग- कुटुंब अ, किती माणसं आहेत?
हम्म. आहे सात आठ दहा माणसं आहे.
तुमच्यावर चालतंय का कुटुंब?
नाही, दूध धंदा आहे, सगळी मिळून मिसळून करतो आम्ही.
अच्छा.
हम्म.
बरं शेठ, आता आज अ, कुठली गाडी आणणार आहे तुम्ही?
आता गोल्डनची गाडी आहे, परत अं, नवनाथ शेट्टे शेट्टेवाडी त्यांच्या बल्ली आणि बिबट्याची गाडी घरची.
घाटावर किती गाड्या म- हाकता तरी?
दहा बारा गाड्या होत्या तरी घाटावर.
बरं, गाडी पाठीमागं अनुदान वगैरे कसं काय असतं?
देतात मालक सहकुशीन देतात सगळं, असं नाही की कोणी देत नाही.
हा.
चावी कुलरची ना दुसरी,
सगळे मालक अं, क- सहकुशीन देतात, नाराज कोणी करीत नाही.
बरं आता
ती चावी ना,
आपण कधी कुणा मागत नाही, सगळी सहकुशीन देतात.
चावी तुटली.
बरं, म्हणजे ह्याच्यावर काय तुमचा विशेष काय नाही, तुम्ही साईड बिझनेस.
नाही नाही, तसं काय नाही, नाद नाद म्हणून करायचंय आणि सगळे आपली जीवाभावाची माणसं आहे, त्यामुळं करायचा छंद.
तुमच्या तुमच्या ह्या ब ब- जॉकीमध्ये तुम्हाला ह्या म्हणजे कुणी शिकवलं हे बैलगाडी हाकण्यास वगैरे?
पंधरा किती?
शिकवलो मी, आमच्याकडे पहिली वासरं होती, त्याच्यावर मी हळूहळू शिकत गेलो आणि शिकलोच गाडी आणायला.
बर
मला म्हणजे ना कानाचा ऋषी जातकर आहे ना, तो माझा खास मित्र, परत अं, नवनाथ आंबेकर, तेजस मावकर यांनी मला सहकार्य केलं, हळूहळू मदत केली, गाडी आणायला बोलवलं, त्याच्यावर मी गाडी आणायला शिकलो.
बरं, आत्तापर्यंत तुम्ही टॉपच्या गाड्यांमध्ये कुठला बैल तुमच्या आठवणीत आहे?
माझ्या आठवणीत तसा गोल्डन आहे, रोमन आहे, बल्ली बिबटे आहे,
अच्छा, हे टॉपचे बैल.
ताज आहे, टॉपचे बैल.
धन्यवाद शेठ, तुम्ही अ, आत्तापर्यंत अ, बैलगाडी क्षेत्रात अ, नाव आहे तुमचं. असंच तुमच्या पुढच्या कार्यास तुम्हाला हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.
धन्यवाद.
मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.